या बघा, या बघा. आई शपथ भाई, काम झालेलं आहे. कल्पेश भगत काय बोलू शकतो भावा?
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव, स्वागत तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय बोईसला. बोईसला बघू आपल्या पिलसा पिलसा भेटते का नाही. कल्प्या आणि लिकोचर बरोबर चालल्या, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघू आज कधी मजा येते. तो काय बेसले आणि या चापीवाला काही नाश्ता नाही केला, काही नाही, बिस्किट घातलं जेवायला. जेवायला म्हणजे खावाला काला येत असेल त्यांची. तर बघू आज काय भेटते. निघूया आपल्या जाऊ तर पुलां बेसले. बाबाच काय भेटेल?
पण पप्पा पण भेटला बघ.
हा जेवा पुरता पिलसा बोईस.
दोन्ही चालला घेऊन दोन्ही.
पहिला दिवस आहे का? एक वर्षानंतर चालला असेल ना?
नाही नाही, 2 हप्ता.
मग 2 हप्ता. अच्छा, गेले उदाहरण कधी पिलसा मारला? गेले उदाहरण त्याची व्हिडिओ भेटली तर टाकू आपण जराशी.
2 hours later.
मित्रांनो इथं ना जाम बोईस आहे. आता फक्त जाला टाकू दे आम्हाला, मग दाखवतो तुम्हाला. हे बघा रेल्वेच्याच बाजूला आहे आपण. कमी कर, कमी कर.
ठीक आहे लिखो. होय.
हो का?
आपल्याला हातकार हातकार.
वाशी स्टेशन त्यांच्या समोरच आहे आपण. समोर समोर. हा तो ते पोटा मावरा आहे. या बघा, याच्याशी काय होतं माहिती आहे, मावरा घाबरतं आणि मग तो झाला जाईल. कल्प्या ये पोटावर या या या. तो बघा भाव लागतो बघा, जाल बुडलेला आहे म्हणजे भाव लागलेला आपल्याला. बोये बोये गायब होत बघा मधील मधील भाव लागले बघा ते बाबा बाबा. मित्रांनो बोया बुडलेला आहे तो बघा, बोये मधलं म्हटलं गायब व्हायला म्हणजे अख्खा भाव लागलेला आहे.
मित्रांनो, तर आता आपण डामट्यातून झालो होतो. बोट आपली तिथं बाहेर टाकायला नेले. तो बघा ऐसा पॅक होता ना एकदम बादशारखं. त्याला कल्प्या कैसा आहे, कल्प्या गौर आपला काला नव आहे, अजिबात काला नव आहे तो, काय पण जाऊन दे.
वा. आफ्रिकेत जायचं.
यो बा बघ, या बघ काय, या बघ काय. <laughs> आपला काम झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, काम 25 झालेलं आहे, जावाचा भाव झालेला आहे.
जाना बोल परत आपण जावासाठी तो आवरा भेटला बघ.
मस्त डायलॉग मारतो रे तू. यो बघ,
भावानी बुरुले झाला या.
या बघ, या बघ काय.
सोड बघ आले बघ.
भावानी बुरुले झाला या.
आहे बाय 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 बघ आहे बघ.
मित्रांनो, काम झालेलं आहे, आपला फ्लोट आलेला आहे.
तिकडे चाललं रे मंगारी.
आहे खुबरी आहे खालती. आता आपण सुरुवात करूया जाल उचलायला. आहे काही नाही दौरा, आहे पातळ पातळ लागलेला असेल बहुतेक, पण ती एरिया आहे ना भाई आपली, काम 25 झालेलं आहे. ओय ग
गेला काही नाही.
आहे काही ना मला तर
नाही पाहिजे फोन मावरा आहे का नाही काय?
अया मित्रांनो आपला काय नाही लागला.
आहे नाही आले.
A few minutes later.
आता बघा लॉट कसा येईल आपला.
डॉट कुठे एक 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 आहे.
एक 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 नाही बा, आता येईल बघ तो बघ. आठ आपला वाटतं खालच्या इटीला लागले अक्का. आता बघा, आता बघा,
वरच बी लागली आणि
देखो वरी फिरो.
बघा निस्ता भाव, निस्ता बोईस.
जावा जावले तो आवरा गोला आपल्या ना.
तेच सांगतोय, रिकामा हात जाल का कोण?
मी काय काय सांगते तुम्ही असं म्हणून तू असं म्हणून भेटला भाऊ भेटणार तर.
मला पिलसा पाहिजे, पिलशे. तो बघ, त्या बघ काय
यो.
यो पट्टा मेन आहे मित्रांनो. यो बघा निस्ता बोईस, तो बघा जाल भरलेला आपला. बोईस मित्र मंडळ कल्पेश सीकिंग वाशी गाडीचा बादशाह
सूरज भोईर.
कल्पेश भगत.
सूरज
कल्पेश बघा साईज,
ही बघ आहे
मजा आ गया. ए पिशवी टाकू नको, पिशवी आतमध्ये ठेव. यो जे कचरा आम्ही परत उचलता बोलशाल लगे.
आपला मावरा.
खपला का?
तो काय आहे आहे.
आहे अजून? खपला.
आणि इथं बघा, यो बघा, आता बघा, या बघा, या बघा, यो बघ, या
तो चालला लागले तू. ही जेली जेली मोठी जेली.
जाल भरले. यो ही बघ असली.
अगे कण कणी झाली हो.
या बघा, या बघा. आई शपथ भाई, काम झालेलं आहे. कल्पेश भगत काय बोलू शकतो भावा? जेवणाला बसेल ना आपल्याला सगळ्यांना.
भारी रे. जेव्हा झाले तो नशीबत तिथं नशीब नसतो.
मित्रांनो जाल भरलेला आपला, पण जो फक्त आवरेच पट्ट्याला आहे, पुढचा माहिती ना, ऐका नाही.
वरी वरी पिलो पिलो पूर्ण.
बस झाला ना बाबा, का अजून एक झाला जेवायचा?
बस चल.
बघा यो बघा लॉट बघा मित्र, म्हटलं लॉट. या बघा, हो बघ माझा कैसा किलो? हा
मार्केट डाऊन 120 झाले.
मार्केट डाऊन 120 होतं. मित्र किती बोईस पाहिजे सांगा फक्त तुम्ही. यो बघा काम 25 झालेला आपला. या बघा, ये व्हिडिओ दिल्ली तक जाएगा. या बघ, या बघा,
ठीक आहे, वरी पिलो वरी पिलो वरी पिलो.
यो बघ अक्का जाल भरले. यो बघा अक्का बोईस वर त्याला बघा. का मित्रांनो कसा बोईस लागलाय?
तुझ्याकडे काय नाही मागलं आपण.
मी ऐकत आलो. आता काही उमलत नव्हतं शरीरावर, मी काही नाही लागणार बरं. आया बघा, आया उमाला होईल का?
बस ना.
बस बाबा, जाम होईल. जाम म्हणजे जाम झालं, माझी अपेक्षा पेक्षा जास्त होईल. हा त्याच्यानंतर आपल्या बोईवर यायला दिसते. त्यांची बोईवर काही नाही, मी नाही तो जाल पुरलेला होता. या बघा आता आया बघा लॉटेल बघा.
वाटलं कुठल्या या वडाला बघा, वडा नाही
कुठले
ते
मित्रांनो, तर आता तुम्ही बघू शकता आमचे जालं उचलून झालेले आहेत पूर्ण. आता मी जाऊ पुलाच्या खालती, पुलाच्या खालती ना, पुलाच्या खालती जाऊ आणि सगळा बोईस काढू आणि मग घरी जाऊ. पण कसा आपली म्हणजे नॉलेज पाहिजे या गोष्टीचा, का झोला काय टाकायचा असतं, समजलं?
तू होतास म्हणून, तू होतास म्हणून आम्हाला भेटला भाई, आम्ही जाऊ ना तू
यो टॉम ना तसं आहेच रे, माझ्याशिवाय तुमचा पत्ता नाही लागणार. यो बघा बोईस बघा. आणि हे कमेंट मिळतात ना, यो बघ पिशवी पण बरोबर घेतले, एकच पिशवी लागलेली, समजला का?
कमेंट डिलीट करून टाकली.
जाऊन द्या आपलं, चाल काय बोलशील. तर चला, तोपर्यंत जे नवीन असतील त्यावेळी लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्ही तोपर्यंत पुलाशी दिल्यावर तुम्हाला भाव काढताना दाखवेल सगळा आणि जावाला नेऊ. मित्रांनो, मी इथंच राहणार आहे, ते याच्यानं चालल्या, बोटीन चालल्या, कारण आता लोड जास्त होईल डाऊन द्यावं म्हणून. तर चला आता आपण जाऊ तिथं ब्रिजच्या खाली. काय असं क्लायमेट झालं, अचानक चेंज झाला क्लायमेट, बघा ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर थांबा थोडा थोडा टाइम थांबा, आता आपण तिथं जाऊ ब्रिजच्या खाली मस्त. आता अशी पण सावली झाली म्हणजे तेवढा टेन्शन आहे. आणि सगळा बोईस काढू. एकाच एकाच पाट्याला भाव लागला, जर पूर्णाच्या लागला असता ना तर आपल्याला आरामान 100 किलोच्या वरती बोईस भेटला असता, पण तो एकाच साईडला भाव भेटला. तर ठीक आहे, भेटला तेवढा बस होईल आपल्याला. तर आता बघूया किती भाव होतोय तो, मग सगळा वजन बिजन करून दाखवेल मी. थांबा जरा. चला भाव काढायला सुरुवात.
लिमिट मध्ये ठेवले तिला.
तीन तीन माणसं ठेवल्या.
येते का घ्या.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्यात.
रेती मीठ आणि मावर. आयशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदार.
मित्रांनो, आमचा बोईस काढून झालेला आहे. तो बघा, यो ये बघा, त्या ढेकल्या सगळा.
मास वर मध्ये बर.
त्याला ना ऐसा साईजचा पाहिजे होता.
कसं आहे मग जास्ती नाही बावी.
ऐसा आईला असता तर.
असं असं तर तुला दोन पिशव्या भरले, ते पाच पिशव्या भरले असते.
चला.
चल ते चल चल.
यो मावरा आता द्यावाचा आणि
खावाचा.
का द्यावाचा नाही कला आवरा जावाला जावाचा आहे.
30 बसता नको.
हा ठाटी बस अजून वर्ष आहे.
ती बोल.
त्या बघ, अख्खा मावरा गावाला आहे. यो कास नाही नार का ना कास तुम्ही जाता येत आवरा.
तुला बाबा पाहिजे जेवायला. होय.
युनिसेफ.
किलो.
हे 37 37 बोलला तो.
कोण?
47 किलो होता.
82 ना पिझ्झा तिला 10 याच्या 10 किलो.
कनन. कोणला?
37 37 कसं येईल? 74 किलो येला.
हा.
हा मग.
पिझ्झा 10 किलो, 10 किलो काय?
74ला 10 किलो दिला गावाने करायचा.
ठीक आला हात विक्रीवर. लय स्कॅमर माणसं, <laughs> लय स्कॅमर माणसं आहे ती.
हो.
हा मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, आम्ही चाललो घरी.